मित्र नमस्कार, मी विजय <clears throat> आणि आपण पाहताय आपला बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, सोशल मीडिया ही किती भयंकर पद्धतीनं नॅरेटिव्ह प्रस्थापित करत असते किंवा एखादी चुकीची गोष्ट, निगेटिव्हिटी कशी समाजामध्ये एका वेगळ्या विषयातून समोर आणत असते, याला अपवाद आपले न्यूज चॅनल सुद्धा नाहीत. जे प्रमुख न्यूज चॅनल आहेत, ज्याच्यामध्ये टीव्ही नाईन असेल, एबीपी माझा असेल, I B N Lokmat असेल, साम टीव्ही असेल, झी चोवीस तास असेल किंवा अजूनही त्याला साजेसे युट्यूब चॅनल्स जे मोठमोठे आहेत, या सगळ्यांनी मिळून ना एक खूप मोठी चूक केली आणि ती चूक आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे तरुण मुलं आहेत, जे सध्या म्हणजे या M P S C, U P S C अशा स्पर्धा परीक्षा देतात ना, त्यांना अत्यंत ट्रेसमध्ये घेऊन जाणारी ही न्यूज या लोकांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवली. मित्रांनो, मी कशाबद्दल बोलतोय हे मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेलच, परंतु ज्या पद्धतीनं जे आता I P S पाचशे एक्कावन्नावी रँक घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एक धनगर समाजाचे बिरदेव ढोणे सर यांनी ज्या पद्धतीनं I P एसची ती रँक त्या ठिकाणी मिळवली आणि ते आता I P S म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. आता ऑल इंडिया त्यांची कुठे पोस्ट होते ते समजेलच आपल्याला, परंतु त्यांचा जो संघर्षमय इतिहास होता तो बाजूलाच राहिला. त्यांना जे काही सांगायचं होतं ते बाजूलाच राहिलं, परंतु मीडियानं स्वतःच्या टीआरपी साठी बिरदेव ढोणे सरांचा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वापर केला. आता पुढे जाऊन बिरदेव ढोणे सर हे जिथं जातील तिथं ते सांगतायत की मीडियानं माझ्या बाबतीत जे पण काही चालवलं, दोन दिवस त्यांनी माझे इंटरव्ह्यूज घेतले, मुलाखती घेतल्या, याच्यामध्ये माझी रिॲलिटी याच्यामध्ये कुठेही मांडली गेलेली नाही. तर नक्की ते काय विषय होता आणि नक्की ती काय भानगड होती, हे व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय आहे, किंवा ज्या पद्धतीने सांगितलं गेलं की बिरदेवनं मेंढऱ्या चारून मेंढ्याच्या मागं जाऊन जाऊन त्यानं हे सगळं युपीएससीची परीक्षा पास झाला आणि आज तो I P S म्हणून संपूर्ण भारतामध्ये कुठेही तो होऊ शकतो I P S, आणि I P S सारखा पद मिळवलं, तर हे कसं मिळवलं, तर तो मेंढरांच्या मागे जात होता. अत्यंत चुकीची आणि अत्यंत गल्लत अशी गोष्ट या मीडियाकडून करण्यात आली आणि त्याचा तोटा जे खरोखर मुलं करतायत, अभ्यास करतायत, वीस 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 तास अभ्यास करतायत, फक्त चार तास झोपतात, ती मुलं फ्रस्ट्रेशन मध्ये गेली, ती मुलं मुलं स्ट्रेसमध्ये गेली. त्या मुलांना काय करावं समजेना की जर आपण इतकं इतकं काम इथे करतोय ना आणि कोणीतरी मेंढराच्या पाठीमागं जाऊन हा सगळा प्रवास सहन करतोय, तर कुठल्याही मुलांना ते पाहवणार नाही. सो त्याच्यामुळं मीडियानं ज्या पद्धतीने चूक केली यावरती बिरदेव ढोणे सरांनीच पांघरून, म्हणजे बिरदेव ढोणे सरांनी जे आता I P S झालेले आहेत त्यांनीच मीडियाचं जे काही पांघरलेलं जे काही होतं ते टराटरा त्यांचं तो बुरका फाडला आणि त्यांनी सांगितलं, जे सांगितले ते अत्यंत मार्मिक आहे, अत्यंत व्यवस्थित आहे आणि तेच लोकांसमोर जावं एवढीच माफक इच्छा. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा. तर मित्रांनो, त्या बिरदेव ढोणे सरांनी हेच सांगितलं की मी कधीही मेंढरांच्या पाठीमागे जाऊन अभ्यास केलेला नाही. मी कधीही कंटिन्यू एक महिनाभर मेंढरांच्या पाठी गेलेलो नाही. मी जातीनं मी धनगर आहे. आमचा समाज म्हणजे आमचा धनगर समाज हा मेंढपाळ हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. सो मेंढपाळ कुटुंबातून मी येतो. माझे वडील असतील, म्हणजे ते सांगतायत त्यांचे वडील असतील किंवा एकूण त्यांचं कोणी जे काही पाहुणे रावळी या सगळ्यांमधून ते म्हणजे आपल्या बकऱ्यांच्या पाठीमागे जातात किंवा तो मेंढ्यांचा पालनपोषण करण्याचा त्यांचा जो काही व्यवसाय आहे, व्यवसाय म्हणा किंवा त्यांचा जो काही कुटुंबाचा जो आधार आहे तो आहेच आहे. परंतु कुठेही त्यांनी मी मेंढऱ्यांच्या पाठीमागे जाऊन युपीएससीचा अभ्यास केला हे कुठेही सांगितलेलं नाही. परंतु मीडियाने मात्र हे रेटून धरलं की बिरदेव ढोणे हा एका मेंढरांच्या पाठीमागे जात जात होता आणि मग त्याला याच्यातून बाहेर पाडण्यासाठी तो अभ्यास करत होता. शक्य आहे का हो? युपीएससीची एक्झाम आहे ती काय कुठली साधीसुधी एक्झाम नाही, ती पोलिसाची किंवा साधी कुठल्या तरी एका शिपायाची वगैरे अशी एक्झाम नाही ती. ती तलाठीची सुद्धा एक्झाम नाहीये. ही युपीएससी म्हणजे अख्ख्या भारत देशातली सगळ्यात टॉपची मुलं असतात ना, ती एकत्र येतात आणि एक्झाम क्लिअर करत असतात. याच बिरदेव सरांना दहावीला शहाण्णव टक्के मार्क्स होते. Not is joke, शहाण्णव टक्के. त्यांनी पुण्यामध्ये तीन वर्ष, तिकडे दिल्लीत कितीतरी वर्ष काढली. त्यांचं वय वेगळंच जास्त, वयात सुद्धा तफावत केली. या लोकांनी सांगितलं की खूप कमी वयात लागले. अरे शक्य नाही, इथं अभ्यास करावा लागतो, सोपं नसतं हे सगळं. हे सगळं मिळवणं सोपं नसतं, याच्या पाठीमागं खूप कष्ट असतं आणि तेच कष्ट त्यांनी सांगितलं. त्यांनी ज्या पद्धतीनं पुण्यामध्ये असेल, दिल्लीमध्ये कशा अशा पद्धतीनं त्यांनी ते सगळं अचीव्ह केलं, कशा पद्धतीनं अभ्यास केला, कशा स्टडी केली, हे राहिलं बाजूला. परंतु मीडियानं मात्र त्यांच्याबद्दल चुकीची माहिती लोकांमध्ये पसरवली आणि आज प्रत्येक युपीएससी असेल, एमपीएससी असेल, लोकसेवा, महाराष्ट्र लोकसेवा असेल किंवा ज्या काही गोष्टी स्पर्धा परीक्षा असतील, त्या मुलांमध्ये एक कुठेतरी न्यूनगंड निर्माण झाला की यार आम्ही एवढं काम करतोय, आम्ही एवढं इथं वीस वीस अठरा अठरा वीस वीस तास अभ्यास करतोय. पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये गेला तर अठरा वीस तास अभ्यास करणारी मुलं आपल्याला दिसतील. त्या मुलांमध्ये कुठेतरी एक असं निर्माण झालं की हा मेंढरांच्या पाठीमागे जाऊन जर मुलगा होऊ शकतो तर आपण इथे काय करतोय. त्याच्यामुळे मीडियानं जे काही नॅरेटिव्ह प्रस्तुत केलं ते मीडियानंच खोडून काढावं आणि सांगावं की बिरदेव ढोणे हा अकॅडमी थ्रू किंवा या सगळ्या गोष्टींमधून अभ्यास करून करून तो तिथपर्यंत पोहोचलेला आहे. तो कुठल्याही प्रकारे मेंढरांच्या पाठीमागे त्याने अभ्यास केलेला नाही. मेंढरांच्या पाठीमागे अभ्यास करायला तो काही दहावी बा दहावीची बारावीची एक अशा कुठल्या एक्झामची नव्हती, ती महाराष्ट्रात नव्हे देशातली युपीएससीची एक्झाम होती. सो त्याच्यामुळं समजून घ्या, युपीएससीची एक्झाम ही फक्त आणि फक्त कठोर परिश्रम करूनच देता येते, ना की कुठल्याही प्रकारे अशा भावनिक साथ घालून. सो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, नक्की आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेल असेच फॉलोअपमध्ये राहा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.